हो का मित्रांनो, आपल्याला असं याच्या आतमध्ये थोडंसं टाकायचं,
आणि
वाळू बाजूला करायचे आणि ताट त्या जागेवरती ठेवायचे. बघा हे बघा लुगडे, लुगड्याने मासे पकडायचे आपल्याला.
पाहायचा इथे थोडी पुढे आले असते तिथं.
बघूयात आता मासे गेलेत का? हा गेलेत का? नाही गेलेत ना, आणून धरायचंय. हा इथं बघा मित्रांनो, मासे गेले त्याच्यामध्ये, जास्त नाही पण ही पद्धत. नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका धमाकेदार व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण दोन पद्धती वापरून मासे पकडणारे, मुरे मासे पकडणारे. एक पद्धत मित्रांनो ताट घालणारे आपण, जे आपण पारंपरिक पद्धतीने ताटं घालतोय तशीच ताटं घालायचेत. आणि एक वेगळी पद्धत आहे मित्रांनो, फर्स्ट टाईम मित्रांनो ह्या पद्धतीने आपण मासे पकडणार आहे. एक लुगडं घेऊन लुगडं पाण्यामध्ये असं टाकायचं आहे, प्लेनमध्ये बसवायचं आहे भिजवून, आणि त्याच्यावरती आपण जे खेकड्याचे खाद्य आणि पीठ असते ते मिक्स करून वाळूमध्ये मिक्स करून टाकायचे आणि 15 ते 20 मिनिटांनी काढायचे. आणि त्याच्यावरती बघूयात आपल्याला किती मासे भेटत आहेत आणि ताटाचे पण मित्रांनो किती मासे भेटत आहेत तुम्हाला पुढे बघायला भेटेल. तर व्हिडिओ न स्किप करता मित्रांनो कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, व्हिडिओ खूपच धमाकेदार असणार आहे. आणि कोणी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर नक्की आपला चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. खेकडीचा आहे ठेचा तर हो का मित्रांनो, आपल्याला असा खेकडीचा ठेचा बनवायचा आहे आणि ताटांना लावायचं आहे.
हा.
जेवढं बारीक करता येईल ना तेवढं बारीक करायला लागतंय, म्हणजे माशांना खाण्यासाठी. आणि हो का याच्यामध्येच ना खेकडीची पिल्लं आणलीत पकडून मावशीने. पीठ पण लावतात का त्याला? हा, म्हणजे ते चिकटपणा राहतंय त्याच्यामुळं का?
नाही, मासं खायला जातात ना त्याच्यात.
हा का ताटांना असं लावायचं मित्रांनो.
हम्म.
हिरवी फरकी वापरायला लागतात का?
हा, आतमध्ये घासायचं.
याच्या आतमध्ये थोडंसं टाकायचं
आणि असं वरून लावायचं त्या, म्हणजे ते आतमध्ये जातात खायला खेळत खेळत ना, त्याच्यात आत जातात.
का?
त्याला तिकडल्याला लावा थोडा, तो राहिले. हा त्याला लावा. आता आपल्याला ताटं मांडायचे, वाळू बाजूला करायचे आणि ताट त्या जागेवरती ठेवायचे बघा असे. त्याच्यावर दगडी नाही लावते का तुम्ही?
नाही नाही.
हे डबल करायला लावतो तर मावशी वाटतं मला, होतंय ना?
नाही नाही.
हे बघा लुगडे, लुगड्याने मासे पकडायचे आपल्याला.
पाय इकडे थोडे पुढे आले असते बघू तर कोणी यायला पाहिजे.
आणि त्याच्यावर काय खाद्य टाकायचं का?
हा ते टाकायचं.
हो का, हे लुगडे ना मित्रांनो भिजवून घ्यायचंय, म्हणजे असं तळाला चांगलं प्लेन मध्ये बसेल असंच ना मावशी?
हा.
फर्स्ट टाइम मित्रांनो असे मी मासे पकडताना बघतोय. बघूयात कशी टेक्निक काय आहे मित्रांनो, हे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
हा घे आता हे.
हा का असं आपल्याला लुगडं प्लेन मध्ये बसलं पाहिजे बरोबर.
हम्म.
आणि याच्यावरती आपल्याला जे आपण खेकड्यांचं खाद्य आहे ना ते खाद्य टाकायचं आहे आपल्याला.
बसला का खाली तळाला? नाही तळलं नाही, थांब. वय वर डायरेक्ट त्याच्यावर
आणि बाजूने आपल्याला दगड ठेवायचे.
तळाला खाली पोचला. हा पोहोचले खाली.
घरात आहे दगड, हे घ्या. हा काही पीठ आणि आपण जे खेकड्यांचा ठेस आहे ना हे केलं होतं का, हे त्या लुगड्यावरती टाकायचं आपल्याला.
त्याच्यामध्ये वाळू मिक्स करायची आहे ना फक्त, खाली बसल तळाला.
हा म्हणजे बसू दे म्हणून.
हा तळाला बसायला. हा का असं खाद्य टाकायचं मित्रांनो. थोडं मावशी पाण्यातून हात घालून ठेवला असतं तर बरं झालं असतं ना, म्हणजे तळाला बसला असतं. हा तरी बसलंय बरोबर.
बसतंय ना बरोबर.
हा हा का मित्रांनो, असं भात पण येत ना. हा भात पण आहे बघा, असं भात टाकलंय आणि बरोबर लुगड्यावरती पडलंय सगळं. आता बरोबर मासे खायला आल्यावरती हे वर करून घ्यायचं लगेच ना मग.
नाही नाही, असंच मांडून ठेवायचा. मग ते खात खात त्याच्यात नादून बसतात ना, आणि मग ते आपण असा उचलायचा, असं चारी पदर धरून असं मिळून उचलायचा.
हा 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 हा.
मग
आता हे किती टायमानं काढायचं,
हे 10-5 मिनिटाला मी.
जसे मासे जमा होतील तसे ना.
हा
तर मित्रांनो फायनली आपलेत ना 5 ताटं घातलेत आपण आणि एक लुगडं म्हणजे असं आथरून त्याच्यावरती दगड ठेवलेत आणि म्हणजे उपवायला नको म्हणून, आणि खाद्य टाकले आपण जे ताटांना लावले ते खाद्य टाकले. आता बघूयात त्याच्यावरती किती मासे जमा होतात. आपल्याला 10 ते 15 मिनिटांनी ताटं आणि ते लुगडं आपण टाकले ते वर काढून घ्यायचंय. मुरे मासे पकडण्यासाठी आपण हे केलंय सगळं. तर बघू आता आपल्याला किती मासे भेटतात. तर चला मंडळी जाऊयात, आता 10-15 मिनिटं झालेत, ताटं काढूयात, बघूयात आता मासे गेलेत का. हा गेलेत का नाही गेलेत ना? थांबा. हा फडफड दाखवा मावशी.
त्याच्यात नाही,
नाही गेलं ह्याच्यात नाही
त्याच्यात नाही का याच्यात
का? फायनली मित्रांनो आपण जे सगळ्यात पहिलं ताट लावलेलं त्याच्यामध्ये तर मासे गेलेत. एक राहिले बघा मित्रांनो आता ताट लास्टचं, बघू याच्यात मासे गेलेत का. त्याच्यात पण नाही का गेलेत ना?
त्याच्यात
हा बघा याच्यामध्ये गेलेत, याच्यामध्ये भरपूर गेलेत का नाही? याच्यामध्ये भरपूर गेलेत बघा मित्रांनो मासे. तर मंडळी फायनली आपले ताटं तर झालेत काढून, ह्या का बाजूला ठेवलेत मावशीने ताटं. आणि आता आपल्या जे लुगडं आपण टाकलं होतं ते बघूयात त्याच्यावरती मासे भेटतात का. तर आपल्याला वर करायचं बघा लुगडं आता हळूहळू <clears throat> हळूहळू वरती करायचंय.
वर करू मिटून घ्या असं.
आपल्याला सगळं एकजीव करायचंय.
आता तिथे उभी राहा तू, निघून जातील असं मिटून जा ना असं.
तुम्ही तिकडे वडीच होते आता.
वर करून धर ना सर. आणि तिकडे ते का असा असा वर धर ना.
वडून वडून ताणून, हा ताणून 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 धरायचंय.
असा करून धर ना.
आहेत का नाही?
हाय काय
हा इथं बघा मित्रांनो, मासे गेले त्याच्यामध्ये, जास्त नाही पण ही पद्धत आपल्याला काम करून गेली बरोबर. बघा थोडे थोडे मासे गेलेत. तर मंडळी फायनली आपले दोन्ही पण जे आपण पद्धती वापरले त्याच्यामध्ये जास्त नाही पण थोडे मासे गेलेत, कारण का आता ना पाणी जास्त आहे नदीला आणि ऊन पण जास्त लागतंय त्याला. तर चला तुम्हाला दाखवतो ताट सोडून किती मासे गेले ते. जास्त नाही गेले पण गेलेत आपल्या व्हिडिओसाठी तर गेलेत.
पिशवी घ्या बरं.
तुला कितीच
सापडलं का?
ते खेकडी तरी टाका ना.
हा ते
हा थोडस.
तरी चिंगळ्या चिंगळ्या
हा आता ह्याच्यामध्ये एवढंच येणार ना, त्याच्यामध्ये तुम्ही येत ना याच्यामध्ये काय करा माहिती आहे का मावशी, तुम्हाला एक मी सांगतो, असंच हे करा आणि त्याच्यामध्ये दगड ठेवा नाही का जराशी.
आतमध्ये.
हा दगड ठेवा म्हणजे मासे काही दगडांना येतात ना, बरोबर येतील भरपूर मासे.
आपण आताच मारलं ना.
दाखवत आहे हातातले मासे. मासे बघा मित्रांनो, छोटे छोटे मासे मस्त.
हा
हा आणा ना इकडं.
हा घे ना.
हा का मित्रांनो आपल्याला ते हा पप्पात माझे.
तुम्ही एकत्रच आहात का?
हा का आपल्याला हे झोळण घातल्यावरती एवढे मासे भेटलेत. आणि आता आपले मम्मी आहे ना
आणि आज दाब येऊ का नाही?
चॅनलचं नाव काय आहे तुमच्या?
Akshay Gabhale. तर फायनली मित्रांनो आपले झोळण घातलेलं त्याच्यातले मासे काढून झालेत. आता ताट राहिले बघा, ताट आपण सोडूयात, बघूयात किती मासे गेले. दिवसभर पण कालवण होते का नाही मावशी पकडून पकडून?
होतंय ना.
हा थोडे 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 म्हणल्यावर.
हा होतंय, पण आम्ही खाली वाळू काढायला आलो ना.
हा हा का याच्यामध्ये किती गेलेत? जास्त करून पितुळे गेलेत. हा
पितळेच लागत आहे तिथं.
या का याच्यामध्ये एवढे गेलेत मित्रांनो.
तिकडं पण चिपकले ते बाजूला. हेच ना आपण लास्टच काढलेलं ताट हे, त्याच्यामध्ये जास्त भेटले.
हा हा.
त्याच्यात नाही का?
नाही नाही. सोड, चांगले ताट बांधून घ्या.
तिकडचे हा का ताट परत मित्रांनो असे बांधून द्यायचेत आपल्याला पॅक.
हा.
ताट करायचंय म्हणजे पाण्याचे बुडबुडे बाहेर अजिबात नाही आले पाहिजे.
हम्म. हा, ते सोडून घ्या की
याच्यात आहेत बघ मासे, मासे
हा, हा.
आहेत ना. बघा मुरी मासे पण आलेत आणि पितोळ्या तर बरोबर.
हे असं असं लागत होतं भांड्याने समोरच.
हा
पाणी लय त्याच्यामुळं ना.
अहो किती आहे त्याच्यातलं, मामाने अर्ध नेलं ना, आपल्याला थोडं ठेवा, जास्त नको. ते मुरपा बरं. अरे काम पचास झालंय बघा डायरेक्ट. खडशीचा पिल्लू बघा, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. एखाद दीड किलो नसतील असतील का नाही?
असते ना.
तर मित्रांनो फायनली आपले मासे पकडून झालेत. म्हणजे पप्पान ते वरती गेले ते जायने मासे पकडायला आपल्याला घरी नेण्यासाठी. आणि जे आपण दोन पद्धती वापरल्या, ताटाची आणि लुगडं लावून, तर मित्रांनो त्याला पण मासे भेटतात म्हणजे. आणि अजून जास्त ऊन नाही ना, त्याच्यामुळं जास्त काय मासे भेटले नाही, पण आपण लावल्याचा फायदा तर झाला आहे मित्रांनो. तर चला फटाफट जाऊयात घरी. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच एका धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.